भारतीय हवामान विभागाने भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा व यवतमाळ या जिल्ह्यात काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासह अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला होता. दरम्यान पावसाने गेल्या 4 दिवसापासून जोरदार बॅटिंग चालू केली आहे. अशातच चिमूर तालुक्यातील अनेक मार्ग बंद झाले होते. चिमूर पोलीस प्रशासनाकडून सुरक्षिततेच्या सूचना देण्यात आल्या होत्या. मात्र आजही चंद्रपूर जिल्ह्यासह चिमूर तालुक्यात पूर परिस्थिती कायम असून चिमूर विधानसभा क्षेत्राचे समन्वयक डॉक्टर सतीश वारजुरकर हे दररोज सकाळी पूरग्रस्त गावात शेतीची पाहणी करताना आपल्याला दिसून येत आहेत. अशातच संकटाच्या वेळेस चिमूर नागभीडमध्ये बचाव पथक नाही म्हणत वारजूरकर चांगलेच संतापलेत. याचाच आढावा घेण्यासाठी आमचे प्रतिनिधी प्रवीण वाघे यांनी काँग्रेसचे सतीश वारजुरकर यांच्याशी बातचीत केली आहे. पाहूयात.
चंद्रपूर जिल्ह्यात गेल्या 48 तासापासून पावसाने मुसळधार मुसंडी मारली आहे. अशातच चिमूर तालुक्याला चारही बाजूने झोडपून काढलं. एकांत परिस्थिती बघितली तर काल चारही बाजूने रस्ते चिमूर तालुक्याचे ब्लॉक होते, तर कित्येक जणांचे जीव वाचवण्यात प्रशासनाला यश आलं. लोकांच्या सहकार्याने कुठलीही यंत्रणा नसताना ते जीव वाचवण्यात यश आलं. मात्र लोकांच्या घराघरात पाणी शिरलं आणि लोक अतिशय बेजार आहेत. काल चिमूर विधानसभा क्षेत्राचे आमदार साहेब यांनी पूरग्रस्त पाहणी दौरा केला, मात्र चिमूर शहराचाच केला. ज्या ज्या भागामध्ये ॲक्च्युली पाणी शिरलं आणि जे लोक बेजार आहेत ते मात्र आशेच्याच किरणावर बसले आहेत. यासाठी आपल्यासोबत बोलण्यासाठी, या सविस्तर आढावा घेण्यासाठी आपल्यासोबत आहेत सतीशभाऊ वारजूरकर, चिमूर विधानसभा क्षेत्राचे समन्वयक. आपण त्यांच्याशी सविस्तर बोलणार आहोत. भाऊ, काय सांगाल, पावसाने 48 तासाने खूप जोरदार मुसंडी मारली आणि बरेच मोठे गाव असेल, गोंधळा असेल, सिरपूर असेल, असे अनेक गावामध्ये घरात पाणी शिरलं, मात्र लोक बेजार आहेत, मदतीचे आस धरून बसले आहेत.
पाऊस हा पावसाळ्यामध्ये दरवर्षीप्रमाणे येतो आणि चिमूर विधानसभेचे आमदार बंटी भांगडिया यांनी काल चिमूरची पाहणी केली. मी स्वतः खापरी गावामध्ये गेलो होतो. डोम्याजवळ खापरी गाव आहे. संपूर्ण गाव पाण्यात बुडून होतं. तिथल्या नाल्या उपसण्यासाठी मी स्वतः JCB घेऊन गेलो. ही झाली तात्पुरती व्यवस्था. परंतु गेल्या 10 वर्षापासून या भागाचे आमदार विकास पुरुष म्हणून सांगतात, अनेकांची शेतकरी पुरात वाहून गेली, अनेकांचे गावं बुडले, अनेक शेतकऱ्यांची नुकसान झाली. यांनी रस्ते, पूल, नाल्या स्वतःचे घरं भरण्याच्या ठेकेदारीच्या व्यतिरिक्त यांनी कुठल्या शेतकऱ्यासाठी तलाव बनवला नाही, कुठल्या शेतकऱ्याला शेतीला पाणी भेटलं पाहिजे याचं नियोजन काही केलं नाही. भाषणात आणि आपल्या नेहमी भूलथापा देत राहिले, इकडे पाऊस येईल, गोसीखुर्दचा पाणी येईल, गोसीखुर्दचं असं होईल, घोडाझरीचं तसं होईल असं सांगत गेले. परंतु गेल्या 10 वर्षामध्ये शेतकऱ्याला काही केलेलं नाही. म्हणजे शेतकऱ्याच्या पूर परिस्थितीमध्ये जे काही नुकसान होईल किंवा शेतकऱ्याच्या या पूर परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना जो त्रास होतो, शेतकऱ्याच्या मोटारी बुडतात, इंजिन बुडतात, त्यासोबतच शेती गावाला लागून असलेले जे गावाला लागून असलेल्या जिथे नदीचा भाग आहे तिथले गावं बुडतात. चिखलापारसारखं गाव आहे ज्याच्या सभोवताल नदी आहे आणि त्या सभोवताल नदीमध्ये 4-4 दिवस ते लोक त्या पाण्यामध्ये राहतात. एक वर्षी जवळपास मला असं आठवते की बंटी बांगडे आमदार असताना त्या संपूर्ण गावाला बोटने काढून चिमूरच्या शेतकरी भवनमध्ये आणावं लागलं होतं. आजही त्या गावची तीच परिस्थिती आहे, पण गेल्या 2 वर्षा अगोदर गावकऱ्यांनी मला सांगितलं आणि मी जो त्यांना रस्ता करून दिला त्याच्यामुळे आज तो गाव सुखरूप झाला. अशा पद्धतीचं नियोजन संपूर्ण तालुक्यात आमदारांनी करायला पाहिजे, पण ते न करता मतदारसंघावर दुर्लक्ष केलं, त्याच्यामुळे आज ही पूर परिस्थिती अतिशय भयावह झाली आहे. शेतीमध्ये पाणी जमा होणे हा वेगळा भाग आहे, परंतु शेतीत पाणी जमा होऊन आता गावात घुसत आहे, ह्याच्यावर नियंत्रण करणे ही आज लोकप्रतिनिधींची जबाबदारी होती.
पुश करा. शेतकऱ्यांना यावर्षी पीक विमा मिळालाच नाही आणि ज्या पीक विमा जो मिळाला तो 350-400 शेतकऱ्यांना मिळाला असा शेतकऱ्यांचा आरोप आहे. यावर भाऊ तुम्हाला काय वाटते? हा आपला देश कृषीप्रधान म्हणून ओळखला जाते. शेतकरी जगला तर जग जगेल. मात्र आपल्याकडे जर अशी परिस्थिती असेल तर येणारे दिवस शेतकऱ्यांसाठी कसे राहणार?
शेतकरी सुखी तर जग सुखी. आम्ही मागच्या वर्षी जो आढावा घेतला होता की 45,000 शेतकरी या ठिकाणी आहेत. 4 कोटी काही रुपये त्यांनी पीक विमाचा इन्स्टॉलमेंट, आपण त्याला काय म्हणता येईल, पीक विम्याचा जो काही हिस्सा आहे तो सरकारचा हिस्सा आणि आपला हिस्सा मिळून जवळपास 4.5 कोटी रुपये या तालुक्यात भरल्या गेले.
हं, हं,
परंतु पीक विमा देत असताना तो फक्त 28 लाख मिळाला, बाकीचा पीक विम्याचा काही लोकांना लाभार्थ्यांना लाभ मिळाला नाही. यावर्षीची परिस्थिती अशी आहे की काही शेतकऱ्यांना 500 रुपये, 550 रुपये, 600 रुपये असे जर पीक विमा भेटले असतील तर शेतकऱ्यांनी खरंच पीक विमा काढावा का?
हं, हं,
आणि पीक विमा तुम्ही सरकारमध्ये 1 रुपयात पीक विमा, त्याच्यात अटी टाकून ठेवता 100 आणि शेतकऱ्यांना त्याचा त्रास होतो.
हं, हं, हं,
होतो तर होतो, परंतु त्याच्यातून जो शेतकऱ्याला शेतीची नुकसान झाल्यानंतर 70,000ची नुकसान होते आणि 500 रुपये तुम्ही देता, यावर आमदाराचं कुठलंही नियंत्रण नाही.
हं,
ही आमदाराची जबाबदारी आहे की सर्व शेतकऱ्याचा सर्वे चांगला करून घेणे, कारण त्या ठिकाणी असणारा जो काही पीक विम्याचा जो काही तपासणी करतो आणि तपासणी करून जे काही त्यांना पैसे द्यायचे आहेत याच्यामध्ये 500 आणि 450 रुपये जर भेटत असतील तर नक्कीच तपासणी करून शेतकऱ्याला जास्तीत जास्त त्याची झालेली नुकसानीचा लाभ भेटला पाहिजे, या पद्धतीचा प्रयत्न करणे हे या ठिकाणी या भागातील आमदारांचं आहे.
हं, हं, हं.
परंतु ते हे करत नाहीत, ते फक्त आपल्या ठेकेदारीत मस्त व्यक्त.